नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता निघालेलो भजनाला आणि सकाळचे वाजलेत 10:15 वाजलेत. आम्हाला आत्ता पहिलं भजन आहे सैतवड्यामध्ये, शाळेमध्ये, खंडाळा सैतवडे साईडला शाळेमध्ये भजन आहे. ते भजन आटोपून नंतर संध्याकाळी नाणीज तिकडे जायचं आहे भजनाला. तर आता सकाळी आम्ही इकडून जाकादीतून आता निघतोय. चहा प्यायलेला आहे आम्ही इथं खंडाळ्यात. तर या दोन चहा एक कॉफी.
बिस्किट वगैरे घे काय गोळी घ्यायची ना?
हे घे पप्या, आता चहा घे.
घेऊया ना.
गोळी घेऊन नाही आला?
नाही, गोळी तिकडे राहिली.
या चहा प्यायला मस्त आहे की. कुठला बिस्किट घेऊया, चॉईस करून घेऊया. हा घेऊया. तर बिस्किट आणि चहा, तर या खायला मस्त आहे की. यांची कॉफी आहे, कॉफी स्पेशल.
बनते अजून माझी कॉफी झाली की मी पण दाखवेन मी काय घेणार आहे त्याच्यात. याला बिस्किट घेणार याला बघ कसं सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, चेरी आहे.
आम्ही रेटवतो आहोत दोघं मस्त. शाळेमध्ये भजन आहे पहिलं. सरस्वती माता विराजमान झालेले आहे. सगळे लहान लहान मुलं आहेत, दाखवतो तुम्हाला.
तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांना मी विनंती करतो की या शाळेमध्ये येऊन या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावे आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भाविकांना विनंती करतो. धन्यवाद. काही वेळातच आरतीचा कार्यक्रम सुरू होत आहे, तरी सर्व भाविकांनी या आरतीसाठी हजर राहावे. श्री गजानन सुख करता दुःख हरता
व्हिडिओ बघता तुम्ही?
हा व्हिडिओ करतोय, हा व्हिडिओ करतोय.
तुम्हाला दाखवणार ते छोटे सगळे व्हिडिओ बघतात. कुठली व्हिडिओ बघितली तू? कुठली व्हिडिओ बघितली?
आई कुठे काय करते?
<laughs> ए चल, अजून भजन आहे.
हो, आम्ही रात्रभर थांबणार आहोत.
तुला घरात वाटलं काय? रात्रभर आहे, मजा आहे.
थांबणार
युट्यूब कसं
युट्यूबवर टाकणार तुम्ही, दिसणार 2 दिवसांनी दिसाल. 2 दिवसांनी, आता वेळ नाही सध्या, लगेच नाही जाणार व्हिडिओ. 2 दिवसांनी तुम्ही व्हिडिओ बघा, मग युट्यूबवर दिसणार तुम्ही, समजला? हा
काय बोलू?
काय काय
डायलॉग काय होतं काय? मी कोकणी जायचं घडवलं तुम्हाला कोकण दर्शन.
हा नाही, नीट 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 बोल.
हा, सरळ बोल, सरळ नीट बोल, नीट. हा.
काय डायलॉग काय बोल?
मी कोकणी जायचं घडवला तुम्हाला कोकण दर्शन.
हा व्हिडिओ सगळ्या बघतेस तू?
मग आम्ही सर्व बघतो रे.
अरे सगळ्या बघतेस व्हिडिओ तुझ्या.
आम्ही सर्व बघतो रे.
सरस्वती माते की जय. सैतवड्यामध्ये भजनात आलेलं आहे, शाळेमध्ये भजन आहे पहिलं. शाळेत भजन करतोय, सुरुवात होते भजनाला शाळेत आता होते पहिली. तर निघालेलं आहे आम्ही आता इथून. भजन झालेलं आहे सैतवड्यातलं आणि आता परत जाकातीत जायचं आपल्याला. येऊ दे. हा हे चला, tata,
Bye bye.
bye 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 bye, tata. हा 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 युट्यूब वरती बघा उद्या परवा. हा हा हा.
टाटा. गाडीची नंबर प्लेट बदलायला आली इथे खंडाळ्यामध्ये. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुविधा. नंबर प्लेट बदलायला आली इथे. ही पुढची बदललेली. आता नवीन नंबर प्लेट लावणं सर्वांना गरजेचंच आहे गाडीला सर्वांच्या. पुढची लावलेली आहे, मागची लावायची आहे अजून. मार्किंग करून व्यवस्थित सेट करतायत ते. ही प्लेट लावायची आहे पाठी. पुढं लावलेलं आहे, पुढं नाही लावलेली प्लेट आहे. त्याला नंतर आठवलं, लेट करंट आहे. आधी नंबर प्लेट लावली, नंतर पुढे
फेविक निघतात रे, नाही नाही गाड्यात ते होल मारून
ठेवणार प्लास्टिकला पाठी.
मध्ये नटबोल्ट आहे आतमध्ये. अरे नटबोल्टमध्ये अडकवली नाही, नटबोल्ट लागायचे की नाही तरी भेटणार
काळ्या सांगूया, काळ्या सांगूया.
नाही, निघणार ना.
नाही निघणार ना म्हणतो,
रिम घेऊन टाका बोला पण घरात काय काय
पण आपल्याला लावणार कशी ते आपण.
हे बघ कसं वाटतं ते पलपलीत आहे.
ती भारी वाटते आता, कवर बिवर लावून मस्त वाटते. परत काढायची आम्हाला ती. आता आम्हाला पाठी प्लेटच पाहिजे. हा ड्रिल मारतो का काढून परत प्लेट बसवलेली पाठी. प्लेट बसून कसे प्रोफेशनल वाटते जरा, मस्त आहे की. आता टेन्शन नाही, एकदा नंबर प्लेट बसली. भूक तर लागले आहे, थोडंफार काहीतरी खाऊन घेऊया, परत जायचं आहे भजनाला म्हणून.
थोडंफार
तर या सर्वांनी मिसळपाव खायला.
दोन घेतलेले आहेत. काय आहे? थोडे बटरस्कॉच फ्लेवर मिल्क दूध आहे, दोन फ्लेवरचे घेतलेले आहे. ओके, ट्राय करूया वेगवेगळा. काजूगर वगैरे सगळे इथं आहेत. कसा बसला तरी टेन्शन नाही घ्यायचा, कसा बसला तरी टेन्शन नाही घ्यायचा. रे मी काय घेणार होतो, पिणार होतो, हे म्हणायला म्हणून म्हणलं पिऊया जरा.
ठेवा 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 ठेवा.
अरे आता घेतला, आता बाहेर पडलेलं आहे, कसं परत देणं चुकीचं आहे.
यांच्या बुवा मैत्रिणी दिला भाऊ बुवा बिस्किट का यांच्या मैत्रिणी.
तर या खाऊ खायला. तर या मस्त की चहा प्यायला, चाय की पार्सल आणले. बिस्किट पुडा कशाला आणला तरी, तो ठेवा नंतर लावेल. बिस्किट पुडा नंतर लावेल, आधी या नानकेट खा. तर सगळे चहा पितो इथं मस्त आहे की.
हे बिस्किट आमच्या बुवांच्या मैत्रिणी दिलं ना, सुंदर बिस्किट आहे. बरोबर त्यातनं बुडवून खाल्लं.
आवडला ना बस झाला आपल्याला.
एक नंबर बिस्किट एक नंबर. परत एकदा पाठवून द्या. आम्ही जेव्हा जेव्हा भजनाला जाऊ तेव्हा ह्या बिस्किटाची आठवण येईल, तुम्ही परत परत पाठवून द्या.
तर या मस्त आहे की चहा पिऊया. निघालेलं आहे आम्ही, संध्याकाळ झालेली नाणीतला जाण्यासाठी. भजन आहे आपलं नाणीच. तर चला जाऊया. संध्याकाळचे 6:15 वाजलेत. तर आलेलं आहे भजनाच्या ठिकाणी, इथे भजन करायचं आपल्याला. तर सेटअप लावून घेऊया पटकन आणि भजनाला सुरुवात करूया. एकदा जुगाड कसा केला बघा. चहा घ्या, चहा घ्या.
काय
ते असंच मजाक म्हणून ठेवलंय हो. तर आता दर्शन घेतलेलं आहे सगळ्यांनी. तर जेवूया आता. जेवायला आहे भात, अजून पुरी आहे, हिरव्या वाटाण्याची भाजी, त्याचबरोबर खीर, सगळं काय आहे. तर आता जेवूया. भजन केलेलं, आता जेवायची बारी आहे.
असं बसले सगळे जेवायला इकडे रांगेत. मेनू भरपूर आहेत. बिरड्याची भाजी, हिरव्या भाजी, भात, पापड, त्याचबरोबर खीर, लोणचं पण घेऊन येतात आता. तर भजन वगैरे आता आटपलेलं आहे आणि जेवण वगैरे सगळं आम्ही आता निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. तर आता जायचं आहे जाकानीमध्ये इथून. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.